मम्मी, केस तर लयच गळाले ग तुझे. काय केसांचं, बापरे!
काय करू ग, केस गळायला एवढ्या कमी वयात सारे पांढरं फटक झालंय पाय एकदम डोकं.
अरे बापरे, तू नको ना टेन्शन घेऊ, मी आहे ना, थांब जराशी.
प्रत्येक मुलांना आपली आई ही कायम सुंदर दिसावी म्हणून मी मार्केटमधून व्हायरल असलेलं Sterling natural hair dye cream मागवलं होतं. ह्याच्यामध्ये ना हंड्रेड पर्सेंट अमोनिया आणि पॅराबिन फ्री आहे, कॅरेटिन ॲक्टिव्ह आहे.
या क्यूटशा
पिंक पॅकेजिंगमध्ये आपल्याला डेव्हलपर आणि क्रीम असं मिळतं आणि हे इक्वल अमाऊंटमध्ये आपण एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बॉलमध्ये घ्यायचं आणि हा सुंदरसा ब्रश सुद्धा मिळतो. हे फक्त तुमचे केस काळे करणार नाही, बल्कि ह्यामध्ये आहे प्रोटीन, ज्यामुळे तुमचे हेअर फॉलिकल स्ट्रॉंग होतात आणि तुमचा हेअर फॉल सुद्धा कमी होतो. एकदम सिल्की सॉफ्ट केस होतात. यामध्ये व्हायटमिन सी आहे आणि हे आपल्या केसांमध्ये जवळपास दहा आठवडे राहतं, म्हणजे आपल्याला टेन्शनच नाही. हे अप्लाय करणं सुद्धा इतकं सोपं आहे की तुम्ही इझिली करू शकता. हँड ग्लोव्ह सुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केलेला आणि त्याचबरोबर शॅम्पू सुद्धा. तुम्ही बघू शकता, अगदी तीस मिनिटामध्ये माझ्या आईचे केस इतके सुंदर काळे क्षार झाले होते.
सध्याला हे प्रोडक्ट ना ऑनलाईन एकदम व्हायरल आहे, त्यामुळे म्हटलं मी सुद्धा ट्राय करावं. तुम्हाला पाहिजे असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा आणि हा तुम्ही रिझल्ट स्वतः बघा.
अरे बापरे मम्मी, सगळं एकही पांढरा केस नाही, एकही पांढरा केस नाही. वाव. बस.